नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची आवक आहे, आज आवक स्थिर आहे. दोन शेड पॅ पहिले दोन शेड पॅक आहे, नंतर ग्राउंडवरती चार लाईन आहे ट्रॅक्टरची आवक स्थिर आहे मित्रांनो. सहाशे ते साडेसहाशे नगांमध्ये आवक असेल. आजची बाजारभाव परिस्थिती काय तुम्हाला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आधी ट्रॅक्टरमधील नंतर पिकअपमधील दोन्ही पण एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. जाणून घेऊ आजचे बाजारभाव आणि मित्रांनो बघूया आजचे पुढील बाजारभाव परिस्थिती काय राहणार आहे. बऱ्याच प्रमाणात आपले कांदे खराब होऊ राहिले, पण बाजारभाव दररोज आहे तेच आहे. आम्हाला पण दाखवायला पण बरोबर वाटत नाही, पण मित्रांनो गरजेचं आहे जे आहे ते अपडेट देणं गरजेचं आहे तुमच्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटी सगळे बाजारभाव बघायला मिळतील. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाला आहे. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ, काय बाजारभाव चालले आज ट्रॅक्टरमधील कांदा. बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला दादा? चौदा एक्केचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? चौसाळ्याचा कांदा आहे, एक हजार चारशे एक्केचाळीस रुपये. साईज चांगली मित्रांनो, कलर चांगले आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. एक हजार चारशे एक्केचाळीस रुपये चौसाळे. साडेआठशे रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी साडेआठशे. तीच माऊली काय भाव गेलो? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, गोल्टा साईज कांदा आहे, मोठा साईज, थोडा गोल्टापेक्षा मोठा येईल, साईज चांगली कांद्याला. किती गेला? नऊशे नव्वद. बरं, कुठले? बोपेगाव. आठशे बत्तीस रुपये. कुठले दादा कांदे? दावचवाडीचे कांदे मित्रांनो, सा मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी आठशे बत्तीस रुपये. एक हजार पंधरा रुपये. क्वालिटी चांगली मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे फक्त. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईजचा कांदा आहे, गोल्टापेक्षा थोडासा मोठा येईल, मीडियम साईज. एक एक हजार पंधरा रुपये. आठशे बावन्न रुपये, साडेआठशे रुपये. कांदा क्वालिटी कलर बघू शकता मीडियम साईजमध्ये. हा पण मित्रांनो ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईजमध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. साडे नऊशे रुपये झाला रेट, साडे नऊशे. कुठले दादा? बर, गावठी कांदा मित्रांनो, साईज कलर बघू शकता. गावठीमध्ये ड्राय माल, शिंकाशी. दादा किती गेला रे? अकरा. बर, अकराशे ऐंशी रुपये, एक हजार एकशे ऐंशी रुपये. शिंकाशी कळवण. बर, चला दादा रेट
सातशे नव्याण्णव.
सातशे नव्याण्णव, आठशे रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी नऊशे अकरा रुपये. चिचखेड नऊशे अकरा.
काय बाबा?
हा मित्रांनो गावठी माल आहे, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला रे दादा?
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस रुपये. मोहनदरी, ठीक आहे, मोहनदरीचा कांदा आहे, नऊशे चाळीस रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. हा पण मित्रांनो चाळीस पंचेचाळीस साईजचा कांदा आहे, साईज चांगली, कलर चांगला आहे, गावठी मातीच आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव झाला?
तेराशे सव्वीस. ठीक आहे, तेराशे सव्वीस रुपये, एक हजार तीनशे सव्वीस, सव्वा तेरा. खिराड का? सव्वा तेरा, तेरा पच्चीस. कुठले दादा कांदे कुठले? तालुका कळवण. माऊली किती गेले हो? नऊशे पंधरा. नऊशे पंधरा रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, नऊशे पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, नऊशे पंधरा. अवघड आहे. आठशे सत्तर रुपये. कुठला आहे कांदा? साकोऱ्याचा कांदा आहे, आठशे सत्तर रुपये. आपला किती गेला माऊली?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठला कांदा? दावचवाडीचा कांदा आहे मित्रांनो, गोळा माल आहे. साईज बघू शकता कांद्याची, चौदाशे रुपये. ठीक आहे, दावचवाडी बघू.
चौदा.
सतराशे चौदा आतापर्यंत हायेस्ट आहे, सतरा चौदा. कुठला आहे दादा कांदा? कुठला? सुरगाण्याचा कांदा आहे मित्रांनो, गावठी कांदा आहे, कोकणी. सतराशे चौदा रुपये. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणते दादा हे?
येलोरा गुलाबी.
येलोरा गुलाबी. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय अजून?
बेस्ट आहे.
अजून चांगला कांदा आहे. किती टक्के खराब निघाले ट्रॉली मागे?
ट्रॉली मागे काय नाही, दहा पंधरा कॅरेट निघाले फक्त.
हा का? ठीक, सतराशे चौदा रुपये. माऊली काय भाव गेला वा? किती गेला दादा? तेरा सत्तर. कुठला आहे कांदा? हातगड सुरगाणा, तेराशे सत्तर रुपये. तेरा तेरा सत्तर ना? बर. मित्रांनो, आपण मीडियम साईज मध्येच कांदा आहे. क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी क्वालिटी थोडी मिक्स आहे, कलर थोडा चांगला आहे कांद्याला. बघू काय भाव गेले. नऊशे एक्केचाळीस चौदा, नऊशे चौदा. मित्रांनो, हा पण सुपर क्वालिटीमध्ये, साईज कलर बघू शकता. साईज याची पंचेचाळीस पन्नास प्लस. आणि कलर बघू शकता कांद्याचा, एक साईज कांदा आहे सगळा ट्रॉलीमधला. किती गेला माऊली? पंधराशे, पंधराशे एक रुपये. कुठले दादा?
भरली तिकडे.
कळवण.
कळवण.
बियाणं कोणतं आहे आपलं?
परसाद.
प्रसादचं. कसं काय कांदा परिस्थिती कसं काय चाळीमध्ये अजून?
एकदम भारी आहे.
अजून चांगले. किती टक्के खराब निघाले
हे पाच कॅरेट.
ट्राली माग? बरं, ठीक आहे, चालते. पंधराशे रुपये, सुपर क्वालिटी. किती गेला दादा क्वालिटी? नऊशे रुपये. ठीक आहे, क्वालिटी आहे मित्रांनो, नऊशे रुपये जायले. सुपर कलर, सुपर साईज आहे, कलर चांगला आहे कांद्याला. तिरळ पडी काय भाव गेले? किती गेले? आठ
नऊशे.
नऊशे एकवीस रुपये दावसवाडी. ठीक आहे, नऊशे एकवीस रुपये हा गेला मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, नऊशे एकवीस रुपये. किती गेला हो दादा? काय भाव गेला? पंधराशे एक रुपये. पंधराशे एक. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ड्राय माल एक गावठी कांदा आहे, पंधराशे एक रुपये. कळवणचा आहे का? बर.
बाराशे हो, किती झाले बाराशे?
बाराशे चाळीस आहे काका?
हा, बाराशे.
बरं, बारा चाळीस. कुठले कांदे?
बोपेगाव.
गोपेगाव, बाराशे चाळीस रुपये. साडे नऊशे रुपये मित्रांनो, सराडचा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साडे नऊशे. ॲव्हरेज कलर, ॲव्हरेज माल आहे, साडे नऊशे रुपये.
साईज बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, जम्बो माल. किती गेला हो माऊली? साडे तेराशे रुपये. कुठला आहे कांदा? बर, साडे तेराशे रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे एक रुपये. कुठला आहे दादा कांदा?
मागे
मांगी तुंगीचा कांदा आहे मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस साईज आहे, चौदाशे एक रुपये झाला. साईजला डिमांड आहे थोडीशी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मांगी तुंगी. मित्रांनो, पिकअप मधील कांदा निलाव चालू झाले. आपण सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. क्वालिटी. कुठला माल दादा? सटाणा. काय भाव झाला?
तेराशे एकावन्न.
तेराशे एक्कावन्न रुपये. गोळा माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये साडे तेरा. माऊली काय भाव गेले हो? अकराशे. कुठला कांदा आहे? पिंपळनेरचा कांदा आहे मित्रांनो, गावठी कांदा, अकराशे एक रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, खाकी कलर मध्ये अकराशे एक रुपये पिंपळनेर.
नऊशे एकावन्न.
नऊशे नऊशे एक्कावन्न रुपये. रवळच आहे, रवळच आहे, ठीक आहे. नऊशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साडे नऊशे रुपये. माऊली काय भाव गेले हो? नऊशे चाळीस रुपये. नऊ नऊशे चाळीस रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी, नऊशे चाळीस. कुठले कांदे काका? वडणे. गेलो दादा रिजेक्शन? दोनशे तीस रुपये खाद. कुठला कांदा आहे माऊली? चितीगाव. एक हजार चाळीस. बर दादा, बर. शे एकावन्न, साडेआठशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज साईज आहे, ॲव्हरेज कलर, साडेआठशे रुपये. कुठले दादा? चला दादा, साडेआठशे. हा पण साडेआठशे. क्वालिटी ॲव्हरेज मध्येच आहे, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता, साडेआठशे रुपये. कुठले? साडे नऊशे रुपये, नऊशे एक्कावन्न. कुठले? नांदुर्डी. ठीक. किती गेला दादा?
त्याला नऊशे नव्याण्णव.
नऊशे नव्याण्णव म्हणजे हजार रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे, गावठी कांदा आहे. कुठले दादा कांदे? करंजाळी. बर, एक हजार चारशे साठ रुपये, चौदा साठ. गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज एक साईज आहे. कांदा क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे कुठले?
खेरवाडी.
खेरवाडी. बियाणं कोणतं आहे माऊली?
Red four.
ठीक आहे, चौदाशे साठ रुपये, चौदाशे साठ आहे ना. मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, साईज चांगली आहे, एक साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. किती गेले माऊली? अकरा साठ. ठीक आहे, एक हजार एकशे साठ रुपये. चांगला कांदा आहे मित्रांनो, कलर मीडियम आहे. काय गेली गोल्टी?
सहाशे एकसष्ट.
सहाशे एकसष्ट रुपये. कुठली दादा गोल्टी कुठली? बर दादा काय किती गेली गोल्टी?
सातशे.
सातशे रुपये. कुठली गोल्टी? बर, सातशे रुपये गावठी गोल्टी आहे.
कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, साईज आहे पंचेचाळीस पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. कलर थोडा बरा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली? अकरा बावन्न. कुठला कांदा आहे? हा बर, नऊशे चाळीस रुपये. हजार पुरा नाही गेला. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, नऊशे चाळीस रुपये. कांदा क्वालिटी चांगली आहे, कलर चांगले. चितेगाव काय भाव गेला काका? बाराशे एक रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. One thousand two hundred one rupees, बाराशे एक रुपये. कुठले कांदे? किती गेला माऊली? नऊशे साठ रुपये. Medium size average quality, quality बघू शकता मित्रांनो, गोल्टा मिक्स थोडासा, नऊशे साठ रुपये. कुठले दादा?
काय हो, नऊ आहे.
मीडियम साईज मध्ये मित्रांनो कांदा क्वालिटी बघू शकता, गोल्टा मिक्स आहे कांद्यामध्ये, मीडियम साईज मध्येच आहे. काय भाव गेला दादा?
काटा कुठं आला?
किती गेला?
नऊशे रुपये.
नऊशे. कुठले दादा कांदे?
देवरगाव.
देवरगावचे कांदे, नऊशे रुपये. साडे बाराशे रुपये मित्रांनो. कांदा क्वालिटी कलर बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे याची चाळीस पंचेचाळीस पासून तर पंचावन्न पर्यंत साईज आहे. बारा एकावन्न आहे ना? ठीक. कुठले दादा? हातनोरे. ठीक आहे, बाराशे एकावन्न. बियाणं कोणतं आहे आपले? कसं काय कांदा परिस्थिती चाळीमध्ये?
चाळीमध्ये तर आहे चांगलं आहे अजून, पण मग हा परिस्थिती वाईट.
मार्केट परिस्थिती वाईट आहे. ठीक आहे, चालेल. आठशे सत्तर रुपये. बर, किती गेला माऊली? बाराशे एकसष्ट. कुठला कांदा आहे? बरं, वड्याचे कांदे आहे, बाराशे एकसष्ट रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, बाराशे एकसष्ट रुपये. काय म्हणता?
आता तुम्ही काय खरं नाही राहणार.
अवघड परिस्थिती.
आठशे अकावन्न.
आठशे एक्कावन्न रुपये. कुठले काका?
चांदोरी.
बरं, ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, आठशे एक्कावन्न रुपये, साडेआठशे चांदोरी. नऊशे नऊशे. खोडे साहेब, खोडे साहेबाचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू काय भाव गेले. काय भाव गेले खोडे साहेब आज? एक हजार ऐंशी रुपये. एक हजार ऐंशी रुपये गेला मित्रांनो. कांदा कलर क्वालिटी बघू शकता, एक हजार ऐंशी रुपये गेले कांदा चिंचखेडचा. ठीक आहे. काल काय भाव गेले ते?
काल पण येत.
काल येत गेले गेले किती गेले?
आठशे रुपये.
बस, त्याच्यावर तर नाही खायला अवघड झाले. आठशे रुपये गेले मित्रांनो कांदे. येते ते. बर, आपला किती गेला आता?
आठशे नव्वद.
आठशे नव्वद. कुठले कांदे?
पिंपरखेड.
बर, पिंपरखेडचे कांदे आठशे नव्वद. पवन दादा कुंड काय भाव गेले? नऊशे पंचवीस रुपये. बर, पिंपरी वडळी. पावली किती गेले हो?
बारा नव्वद.
बाराशे नव्वद रुपये. कुठला आहे दादा कांदा?
लालपाडी.
हा बरं, लालपाटीचा कांदा आहे, बाराशे नव्वद रुपये.
लालपाडी.
सुपर कलर मध्ये ड्राय माल आहे, क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. ठीक, नऊशे. ठीक. कुठले कांदा? नऊशे रुपये.
तर मित्रांनो, अशा प्रकारचे आज आपण सरासरी कांदा बाजारावर बघितले. मित्रांनो, मोठ्या साईजचे जे कांदे आहे, पंचावन्न साठ प्लस, त्यांना थोडं बऱ्यापैकी डिमांड आहे. बाकी मीडियम साईजला डिमांड थोडं कमी झालं आहे. परिस्थिती अवघड आहे मित्रांनो कांद्याची. जवळपास आठशे नऊशे रुपयेपासून तर हजार अकराशे रुपयेपर्यंत सरासरी चालू आहे. मित्रांनो, जम्बो माल जे आहे ते जम्बो माल चालू आहे. आपल्या इकडचे पण आपल्या इकडचे पण चांगले जाऊ राहिले चौदाशे रुपयेपर्यंत. जे साईजला चांगले पासष्ट साठ पासष्ट प्लस साईज आहे, चौदाशे पंधराशे सोळाशे सतराशे रुपयेपर्यंत आपल्याला हायस्ट बघायला मिळालं. तुमच्याकडे कांदा बाजार हो काही निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.